पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे, ही फेमस टॅगलाईन तर सर्वांनाच आवडते, कारण डोळे झाकून कोणतीही गोष्ट केली तर फसवणूक होण्याचा धोका असतोच. म्हणूनच डिझायनिंग क्षेत्रात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 10 दिवसांची फ्री ट्रायल उपलब्ध करून देत आहेत अहिल्यानगरमधील Institute of Designing and Technology.
पिया रे, खन खन चूड़ी खन के रहूं हीर तेरी बन के, तू रांझा मेरा जिया रे.
आता आपल्या अहिल्यानगरमध्येच राहून फॅशन डिझायनर किंवा इंटेरियर डिझायनर बनण्याचं तुमचं स्वप्न पूर्ण होणार. 10वी पास विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी आहे डिप्लोमा कोर्स आणि 12वी पास आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स ब्रँचचे स्टुडंट्स IDTमध्ये पूर्ण करू शकतात स्पेशलायझेशन डिग्री कोर्स. या कोर्समध्ये विद्यार्थ्यांसाठी आहे प्रॅक्टिकल ट्रेनिंग, इंडस्ट्रियल व्हिजिट आणि प्रोजेक्ट्स. आहे का एखादा? एवढंच नाही तर डिझायनिंग क्षेत्रात वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी तुम्हाला IMB इटलीचा इंटरनॅशनल सर्टिफिकेट कोर्स पूर्ण करण्याचीही या ठिकाणी संधी मिळणार आहे. तर आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि तुमचा प्रवेश निश्चित करा.
जरा थाम लेना, आराम मुझे दे दे पिया रे.